Navi Mumbai हा नायकांचा बालेकिल्ला मानला जातो. 2019मध्ये आमदार गणेश नाईक यांनी भाजपात प्रवेश केल्यानंतर Navi Mumbai हा भाजपचा गड बनला. 2 वर्षापूर्वी Sandeep Naik यांची भाजपच्या जिल्हाध्यक्षपदी निवड झाली. यानंतर नवी Mumbai मध्ये भाजपाचे संघटन अधिक मजबूत झाले. किंबहुना संपूर्ण महाराष्ट्रात भाजपाचे कार्यक्रम आणि उपक्रम सर्वाधिक राबवणारा जिल्हा म्हणून Navi Mumbai भाजपाचा लौकिक वाढला. नवी Mumbai मध्ये महायुतीचे उमेदवार नरेश Mhaske यांच्या प्रचाराचा झंझावात पाहायला मिळाला. Navi Mumbai भाजपा जिल्हाध्यक्ष Sandeep Naik यांच्या नेतृत्वात Mhaske यांनी प्रचारात आघाडी घेतल्याचे दिसले. महायुतीच्या जागा वाटपामध्ये ठाणे लोकसभेची उमेदवारी सर्वात उशिरा जाहीर झाली. ठाणे लोकसभा भाजपा लढवणार की ShivSena याची उत्सुकता होती. शेवटी हा मतदारसंघ जागा वाटपामध्ये शिवसेनेकडे गेला. निवडणूक प्रचारासाठी अवघे काही दिवस मिळाले, परंतु या कालावधीतही जिल्हाध्यक्ष Sandeep Naik यांनी नियोजनबद्ध प्रचाराची रणनीती आखत नाव जाहीर होताच बूथनिहाय बैठक व मीटिंग ऐरोली आणि बेलापूर विधानसभा मतदारसंघामध्ये नरेश Mhaske यांच्या प्रचाराचा धूमधडाका लावला. नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवण्यासाठी भाजपने देशभरात 400 पार आणि महाराष्ट्रात 45 पेक्षा अधिक जागा जिंकण्याचा नारा दिला आहे. नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी नरेश Mhaske यांना मोठ्या मताधिक्याने जिंकून देतील असा विश्वास जिल्हाध्यक्ष Sandeep Naik यांनी व्यक्त केला आहे. 4 जून रोजी नरेंद्र मोदी यांच्या महाविजयाची आणि नरेश Mhaske यांच्या विजयाची दिवाळी नवी Mumbai मध्ये साजरी करेल अशी प्रतिक्रिया देखील जिल्हाध्यक्ष Sandeep Naik यांनी दिली आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट राहुल कदमसह प्रिया हजबनचा रिपोर्ट, Navi Mumbai.